सुरुवातीलाच मान्सूनची आनंद वार्ता. मान्सून केरळमध्ये दाखल झालाय. केरळच्या अनेक भागात पावसाला सुरुवातही झाली आहे. केरळसह ईशान्य भारतातील काही भागामध्ये मान्सून दाखल झालाय. तर भारतीय हवामान विभागानं ही घोषणा केलेली आहे. जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत मुंबईमध्ये मान्सून दाखल होण्याचा अंदाजच वर्तवण्यात आलाय. तर ही काही दृश्य आपण बघतोय ज्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय केरळमध्ये मान्सून दाखल झालाय आणि दणदणीत पाऊस इथे होताना आपल्याला पाहायला मिळतोय. नागरिकही तयारीत आहेत हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय, कारण छत्र्या किंवा रेनकोट हे सगळं घेऊनच लोक जे ते प्रवास करतायत, कारण मान्सूनची जी वार्ता आहे, मान्सून संदर्भातला जो अहवाल आहे तो यापूर्वीच खरं तर देण्यात आलेला होता हवामान विभागातर्फे. त्यामुळे केरळसह ईशान्य भारतात हा मान्सून दाखल झालेला पाहायला मिळतोय आणि त्यामुळेच आता मुंबईसह महाराष्ट्रात मान्सून दाखल होण्यासाठी आता काहीच दिवसांचा अवधी उरलाय. तर हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे आपल्या सोबत आहेत. रामचंद्र साबळेजी, आपलं स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. मान्सून केरळमध्ये दाखल झाल्याचं कळतंय, या संदर्भातले आता येत्या काळातले कशा पद्धतीनं तो पुढे सरकेल याबद्दलचे अपडेट्स द्याल.
आता मान्सून एक जूनला केरळमध्ये दाखल होतो, तो आज एकतीस तारखेलाच दाखल झालेला आहे.
हम्म
त्यामुळं एक दिवस आधीच दाखल झालेला आहे. त्याचप्रमाणे यापूर्वीच्या ठिकाणी देखील बंगालच्या उपसागरात आणि इतर दक्षिण अंदमानमध्ये तो वेळेपूर्वी दाखल झालेला आहे. तसाच कोकणामध्ये पाच तारीख आहे त्याची शेड्यूल, दक्षिण कोकणात चार तारखेपर्यंत दाखल होईल.
हम्म
दक्षिण कोकणात मुंबईची शेड्यूल तारीख आहे तीस दहा तारीख, दहा जून, तिथे मान्सून एक दोन दिवस आधीच दाखल होईल अशी सद्यस्थिती आहे.
हम्म हम्म
हवेचे दाब कमी होत आहेत साधारणपणे रविवार नंतर आणि सोमवार सोमवार मंगळवार नंतर, आणि मग ती हवेचे कमी झालेले दाब मान्सूनला वेग प्राप्त होईल. त्याचप्रमाणे उत्तर भारतात देखील हवेचे दाब कमी होत आहेत, त्यामुळे मान्सून वेगाने पुढे सरकेल अशी सद्यस्थिती आहे.
अगदी साबळे सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावेळेला एकशे सहा टक्के पाऊस पडेल असा अंदाज सुद्धा वर्तवण्यात आलेला होता. त्या अनुषंगानं सध्या ज्या पद्धतीनं म्हणजे इतक्या लवकर मान्सून दाखल झालेला आहे तीस तारखेलाच, तर त्यामुळे येत्या काळामध्ये पर्जन्यमान वाढेल असं वाटतं का तुम्हाला?
निश्चितपणे पर्जन्यमान पर्जन्यमान यावर्षी चांगलं राहणार आहे. हे वर्ष दुष्काळी नाही, ही पहिली आनंदाची बातमी आहे.
हम्म
तसंच मान्सून लवकर येतोय ही देखील फार महत्वाची बातमी आहे. कारण असं आहे की आता पाणी प्यायला नाहीये बऱ्याच भागात महाराष्ट्रातल्या, आणि त्यामुळे पाऊस झाल्यानंतर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न काही एक आठ दहा दिवसात पंधरा दिवसात सुटून जातील.
हो. हम्म.
पाणी उपलब्ध होईल. शेतीसाठी हा मान्सून अतिशय उपयोग आहे, कारण वेळेवर पेरण्या होणं हे जास्त गरजेचं असतं आणि जर पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात चांगला ओलावा झाला जमिनीमध्ये आणि पेरण्या झाल्या तर त्याचं उत्पादन देखील अधिक येतं. आणि पाऊस एकशे सहा टक्के याचा अर्थ सरळ आहे, काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे. आणि त्या दिशेनं देखील शेतकऱ्यांनी आपल्या शेतातलं पाणी जर जास्त पाऊस झाला तर काढून देणे, त्याचप्रमाणे नागरिकांनी काळजी घेणं देखील गरजेचं आहे.
हम्म.
त्याचप्रमाणे जेवढ्या महानगरपालिका आहेत, नगरपालिका आहेत, त्यांनी नाले साफसफाईचं काम आता राहिलेल्या थोड्याफार दिवसात का होईना आपण स्वच्छ व्यवस्थित करणं गरजेचं आहे. अन्यथा पाणी साठणं आणि नंतर लँड स्लायडिंग देखील यावर्षी काही ठिकाणी होऊ शकतं, काही ठिकाणी मदत देखील लागू शकते, असं हे वर्ष आहे. आता त्यातले जर आपण भाग बघितले तर साधारणपणे सव्वीस जूनला सव्वीस जुलैला दोन हजार पाचला मुंबईला अतिवृष्टी झाली, पाऊस एकसारखा झाला, चौऱ्याण्णव सेंटीमीटर एका दिवसात झाला.
हो.
तशी परिस्थिती मुंबईला काही वेळेला काही काळ पाणी साचू शकतं हे देखील याच्यावरनं दिसतं. त्याचप्रमाणे कोकणामध्ये दुसरा हॉटस्पॉट आहे तो चिपळूण, की जिथं पाणी साठू शकतं.
हम्म.
त्याचप्रमाणे यावर्षी जास्त पाऊस झाल्यास पंचगंगा नदी आहे कोल्हापूरची, तिथं देखील महापूर येऊ शकतात आणि त्यामुळे नदीकाठच्या वस्त्यांची देखील काळजी घेणं यावेळेला गरजेचं राहणार आहे.
हम्म, हम्म.
अशी स्थिती आहे सध्या सद्यस्थिती.
अगदी साबळेजी, तुम्ही सगळेच खरं तर पुढचे चांगल्या गोष्टी आणि धोके हे दोन्ही सांगताय, ते खूप महत्त्वाचं आहे. मात्र सध्यासाठी महत्त्वाची बातमी ती म्हणजे तीस तारखेलाच हा मान्सून केरळमध्ये दाखल झालाय. त्याचा जो प्रवास आहे टप्प्याटप्प्यानं, म्हणजे त्यानंतरचा तो पुढचा प्रवास असेल, कर्नाटक असेल, महाराष्ट्रात असेल, तो कशा स्वरूपामध्ये होईल याबद्दल थोडं सांगाल?
एकूणच आता ज्या वेळेला एक दिवस आधी मान्सून केरळमध्ये दाखल झाला तर त्यापूर्वी आधी एक दोन तीन दिवस चांगला पाऊस झाल्यानंतर मग मान्सून दाखल झाला असं जाहीर केलं जातं.
हं. हां.
त्याप्रमाणे मान्सून तीस तारखे आज एकतीस तारखेला दाखल झाला एक दिवस आधी, तसेच त्याची प्रगती त्याच टप्प्याने वेगाने होईल, दोन्ही बाजूने प्रगती होईल. यावेळेला बंगालच्या उपसागराकडनं देखील प्रगती होणार आहे, म्हणजे ती ब्रांच पण ऍक्टिव्ह राहणार आहे.
हं.
अरबी समुद्राकडची ब्रांच देखील नैऋत्य मान्सून हा देखील फार ऍक्टिव्ह राहणार आहे आणि त्यामुळं एकूण सुरुवातीच्या काळामध्ये पावसाचा जोर चांगला राहिल्यामुळं त्याचा फायदा लवकर पाणी उपलब्ध होण्यामध्ये होणार आहे. यावर्षी दुसरा आणखी एक महत्वाचा भाग म्हणजे धरण साठे जे आहेत ते भरून जातील आणि साधारणपणे जी मोठी धरणं आहेत ती देखील यावर्षी भरतील आणि त्यामुळे पाणी प्रश्न यावर्षी कमी होईल. जो गेल्या वर्षी सगळ्यांना त्रास झाला तो यावर्षी होणार नाहीये. पण जास्त पाऊस, अतिवृष्टी, काही कमी वेळेत अधिक पाऊस काही ठिकाणी हे शक्य होणार आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे नागरिकांनी काळजी घेणं गरजेचं राहणार आहे.
खरंय. तर धरण क्षेत्रात दमदार पावसाची खऱ्या अर्थानं प्रतीक्षा असणार आहे महाराष्ट्रात. साबळेजी, धन्यवाद आमच्याशी बोललात त्यासाठी आणि सविस्तर माहिती दिलीत त्यासाठी.